आजच्या नाश्त्याचे सौजन्य अन्नदाते श्री शरद लालासो जाधव यांच्यातर्फे आहे. तरी आपल्या यात्रा कमिटीतर्फे एक छोटासा सत्कार आणि सन्मान करायचा आहे. तो सन्मान आपल्यातील ग्रामस्थ अण्णा सर यांच्या हस्ते होईल. तरी शरद लालासो जाधव आपण इथे यायचंय, आपला सन्मान व श्रीफळ घेऊन जायचंय.
आप्पा.
आजच्या अन्नदात्यांचा सन्मान श्री अण्णासर जाधव यांच्या हस्ते होत आहे. तरी शरद लालासो जाधव आजचे अन्नदाते आहेत, त्यांना ऐश्वर्य लाभो.